नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेच्या एकोणीसावा हप्त्यासंदर्भात केंद्र सरकारच्या माध्यमातून मोठी घोषणा करण्यात आली आहे. सर्व पी एम किसान लाभार्थी शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. तर मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून फायनली एकोणीसावा हप्ता वितरित करण्याबाबत अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. तर तेव्हा सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, केंद्र सरकारने अधिकृत घोषणा केली आहे, अन्नदाताओं को प्रधानमंत्री जी का उपहार हर किसान के खाते में पहुंचेंगे दो हजार रुपये. तसेच खालील पहा मित्रांनो, प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी द्वारा पीएम किसान सम्मान निधि योजना की उन्नीसवीं किस्त का हस्तांतरण जल्दी होगा. म्हणजेच मित्रांनो, पी एम किसान योजनेअंतर्गत वर्षाला जे सहा हजार रुपये दिले जातात त्याचे एकोणीसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये लवकरच खात्यात जमा हो करण्यात येतील असे या ठिकाणी सांगण्यात आले आहे. मित्रांनो, पी एम किसान योजनेच्या एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारीला वितरित केला जाऊ शकतो असे मागे एकदा देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी म्हटले होते. मात्र आता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी एकोणीसावा हप्त्याचे वितरण शंभर टक्के केले जाणार आहेत असे या घोषणेच्या माध्यमातून स्पष्ट झाले आहे. तेव्हा मित्रांनो, चोवीस फेब्रुवारीला जवळपास देशातील सर्व पी एम किसान योजने लाभार्थी शेतकऱ्यांना एकोणीसावा हप्त्याचे दोन हजार रुपये वितरित केले जाणार आहेत. आणि सर्व महत्त्वाच्या म्हणजेच या लाभार्थी शेतकऱ्यांसाठी ओळखपत्र काढले नसेल तरी त्यांच्या खात्यात दोन हजार रुपये जमा होणार आहेत. तर अशा प्रकारे पी एम किसान योजनेच्या एकोणीसावा हप्ता संदर्भातील महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. त्यामुळे आपल्या चॅनलला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा मित्रांनो, आणि चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. चला, धन्यवाद मित्रांनो.